मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येते. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे मनसेची युती झाल्याबरोबर सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेशाला झाली सुरुवात. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ऐतिहासिक प्रवेश. मित्रांनो, मुंबईतून भाजपला सर्वात मोठं भगदाड, तर शिंदेगटातील बहुतांश नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परतीच्या मार्गावरती. नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये मित्रांनो? आज मातोश्री येथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये झालाय भव्य असा पक्षप्रवेश सोहळा. भाजपची मात्र या ठिकाणी कंबरडं मोडल्याचं चित्र निर्माण झालंय. मित्रांनो, गेल्या मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार सतराच्या नगरसेवक निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचे चौऱ्याऐंशी नगरसेवक तर भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक आले होते. दोन्ही पक्ष स्वबळावरती लढले होते. आता मात्र उद्धव ठाकरेंसाठी मनसे हा जवळचा साथीदार असल्या कारणाने आगामी काळात भाजप शिंदेगटासाठी मुंबई महापालिका अतिशय अवघड जाईल अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंची युती होणं अतिशय गरजेचं असल्याचं सध्या बोललं जात आहे. भाजपचे काही नगरसेवक सध्या मराठी बहुल पट्ट्यातील भाजपचे नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी आले होते. त्यांनी महत्त्वाची बातमी असून आगामी काळात बारा ते वीस नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेलेले पन्नास नगरसेवकांपैकी पंचवीस नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी आतुर असल्याची बातमी सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे दोघांची युती झाली तर मात्र ठाकरेंना खूप याचा मोठा फायदा होईल. भाजप मुंबईत एकशे पन्नास जागांवरती लढते, त्यामुळे शिंदेगटाला जेमतेम पन्नास ते साठ जागा मिळतील आणि या जागांमध्ये आपल्याला स्थान असेल का याची भीती सध्या शिंदेगटातील नगरसेवकांना लागून राहिली. यामुळे त्यांनी आता आपला मोर्चा ठाकरे बंधूंकडे वळवल्याची चर्चा आहे. मनसेमध्ये देखील भाजपचे आणि शिंदेचे काही नगरसेवक प्रवेश करतील अशी देखील सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे आगामी काळात मुंबईत काय घडतं याकडे सर्वांचं लक्ष असेल. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा हा मुंबईत मोठा विजय होऊ शकतो अशी शक्यता सध्या बळावली आहे. याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.